आज आपण पाहूया फोडशीची भजी. ही रानभाजी आहे, त्याची आपण भाजी पण करतात, पण आज आपण त्याची भजी बघायची. फोडशीची भजी. त्यासाठी लागणारे साहित्य, हे 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, हे बेसन आहे, थोडासा कांदा, 2 चमचे आलं मिरची लसूण पेस्ट आहे, ही बडीशेपची पूड आहे, ओवा, मीठ, थोडंसं हिंग, जिरेपूड, धनेपूड, हळद, आवश्यकतेनुसार पाणी आणि भजी तळण्यासाठी तेल. बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये आपण सर्व मिक्स करायचं आहे. ही भाजी घातली आहे, त्याच्यानंतर आलं मिरची लसूणची पेस्ट, हे बडीशेपची पूड, जिरा धना पूड, हे हिंग. आता हळद घालूया. त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा 2 चमचे, म्हणजे अर्धा कांदा आहे तो जवळजवळ. आता त्यामध्ये हे तांदळाचं पीठ 2 चमचे, हा अर्धा चमचा ओवा घालूया, हे बेसन टाकूया. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता आपण भजीचं बॅटर तयार करून घेतलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं तयार एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जर बेसन कमी वाटत असेल तर परत आपण थोडं घालू शकतो. आता आपण हे मीठ घालूया, कारण का नाही पहिले घातल्यानंतर पाणथळ होते, म्हणून मी शेवटी घालते मीठ. बॅटर तयार करत असताना एका साईडला मी गॅसवर कढईत तेल ओतून गरम करायला ठेवले आहे. चला तर आता आपण भजी तळून घेऊया.
आता आपली फोडशीची भजी खाण्यासाठी तयार आहे. तर ही कुरकुरीत भजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.